डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कमलाकर पवारला अटक, कमलाकर पवारला अटक, कमलाकर पवारला अटक, आरोपीला अटक, आरोपीला अटक, कमलाकर पवारला अटक, कमलाकर पवारला अटक. वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा. आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा.
अरे कमलाकर पवारला अटक, अरे कमलाकर पवारला अटक, वंचित बहुजन आघाडीचा. अरे बाळासाहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वीर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. अरे कमलाकरचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे कमलाकरचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे कमलाकर पवारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय. आरोपीला शिक्षा.
मालेगाव शहरामध्ये पाच जानेवारीला छावणी पोलीस स्टेशनमध्ये अनुसूचित जाती जमाती अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कमलाकर शंकर पवार या व्यक्तीवर गुन्हा दाखल झालेला आहे, अर्थात ॲट्रॉसिटीचा.
आणि गेल्या पाच दिवसापासून म्हणजे पाच तारखेपासून हे प्रकरण एवढं गंभीर असताना ढिसाळपणा म्हणावं की काय म्हणावं, पण आरोपी आत्तापर्यंत सापडलेला नाही. मात्र काल दिनकर वृत्तपत्रामध्ये आरपीआयवाल्यांनी आठवले गटाने आंदोलन केल्यानंतर आपणास डेप्युटेशन दिल्यानंतर त्यांची जी बातमी लावलेली आहे त्या बातमीसहित त्याचा खुलासा लावलेला आहे. जर वृत्तपत्राने त्याचा खुलासा प्रसिद्ध केलेला आहे तर अर्थ सरळ आहे की त्याच्या सैनिशी ते आलेला असेल लेटर खुलासा वृत्तपत्राकडे, बरोबर आहे की नाही, आणि किंवा तो स्वतः आला असेल, याचा अर्थ तो इथंच आहे, शहरात आहे किंवा शहराच्या अवतीभोवती आहे, म्हणून तो खुलासे देखील प्रसिद्ध करतो आणि धारदान खोडसाळ आणि खोटे खुलासे प्रसिद्ध करतो. तो जे खुलासे प्रसिद्ध करत आहे तसं काही झालेलं नाही आहे, त्याच्या पद्धतीने तो काही बरमळत आहे, देत आहे. उलट त्या मुलावर पैशाचा आरोप त्याने लावलेला आहे. तो गरीब घरचा पोरगा आहे ज्याने ॲट्रॉसिटी दाखल केलेली आहे. तर आम्ही पुढचं पाऊल त्या साळव्यांच्या इच्छेनुसार मानहानीचा दावा देखील त्याच्यावर दाखल करणार आहे. परंतु या ॲट्रॉसिटी गुन्ह्यामध्ये त्यांनी बाबासाहेबांबद्दल अतिशय खालच्या दर्जाची भाषा वापरलेली आहे, मार जातीबद्दल अतिशय खालच्या दर्जाची भाषा वापरलेली आहे. तर या परिस्थितीचं गांभीर्य ओळखून आमचं असं म्हणणं आहे साहेब की तुम्ही गृह विभागाला तात्काळ आदेश द्यावे आणि ते त्याला अटक कशी होईल याचं नियोजन करावं, अशी तुम्हाला आमची विनंती आहे. त्या पद्धतीचं लेखी डेप्युटेशन आम्ही तुम्हाला देत आहोत.
अटक करून योग्य कारवाई नाही झाली तर आंबेडकरी समाज पूर्ण रस्त्यावर उतरेल साहेब, त्याची खबरदारी घ्या.
त्याला पाठीशी घालू नका.
आज वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय कपिलजी आहिरे यांच्या नेतृत्वामध्ये अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यात आलेलं आहे. घटनेची पार्श्वभूमी अशी आहे की पाच तारखेला छावणी पोलीस स्टेशन येथे कमलाकर शंकर पवार या धनधांडग्या उर्मट व्यक्तीविरुद्ध अनुसूचित जाती जमाती अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. पाच दिवस उलटून गेलेले आहे तरी आरोपीला अजून अटक झालेली नाही. काल दिनकर वर्तमानपत्रामध्ये आर पी आठवले गटाने निवेदन दिल्यानंतर ती जी न्यूज आलेली आहे त्याच्या जोडीला या फरारी आरोपीचा खुलासा आलेला आहे. प्रश्न आहे की पोलिसांच्या रेकॉर्डमध्ये तो अब्स्कंड आहे, फरार आहे, मग त्याचा खुलासा हा वर्तमानपत्रात कसा आला? खुलाशासाठी ज्याने खुलासा केलेली आहे त्याची सही पाहिजे, त्याचं पत्रक पाहिजे, किंवा तो तिथं कार्यालयात हजर होऊन त्याने खुलाशाचं निवेदन दिलं पाहिजे. तर हे सर्व अनाकलनीय आहे. आमची ठाम समजूत आहे की ज्या अर्थी त्याचा खुलासा एका वर्तमानपत्राने छापला तर त्यांना नक्कीच माहिती आहे की कमलाकर पवार कुठे आहे. म्हणून त्या दृष्टीने गृह विभाग विभागाने अर्थात पोलिसांनी तपास करावा, घटनेचं गांभीर्य लक्षात घ्यावं. वादाची सुरुवात ही परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अतिशय खालच्या दर्जाची आणि अपमानजनक शब्दां शब्दांनी अपमान केल्याची आहे. एका विशिष्ट जातीला खालच्या दर्जावर जाऊन बोलून अपमान केलेला आहे. हा फार मोठा गुन्हा आहे आणि ज्या व्यक्तीने केलेला आहे कमलाकर पवारने, त्याच्या मनामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो त्याच्या गगनगिरी कॉम्प्लेक्स समोर एकात्मता चौकामध्ये पूर्णाकृती पुतळा उभा राहत आहे, तर तो त्या तो पुतळा अगदी त्याच्या कॉम्प्लेक्सच्या समोर आहे. तो आकस मनामध्ये ठेवून त्याने एक कृत्य केलेलं आहे आणि हे त्याचं पहिलंच कृत्य नाही, तर त्याच्याही अगोदर त्याची एक साईड चालू आहे प्रीतम बियर बारच्या बाजूस, पण शेकडो वर्षापासून तिथे काही लोक धंदा करतात, अनेकांचे तिथे गॅरेज आहे. जबरदस्तीने कोणतेही <coughs> साठभेट न घेता, त्यांना विश्वासात न घेता त्यांच्यावर त्याने आक्रमण केलं, त्यांना मारलं. त्यांनी देखील गुन्हे त्या व्यक्तीवर दाखल केलेले आहे. अशा अनेक व्यक्तींनी त्या व्यक्तीच्या विरोधात, कमलाकर पवारच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. या स्थितीचं गांभीर्य ओळखून शासन आणि प्रशासनाने गुन्ह्याचं स्वरूप ओळखून त्याला तात्काळ विनाविलंब अटक करावी, त्याला न्यायालयात हजर करावं, त्याला शासन होईल अशा पद्धतीचं त्यांनी आरोपपत्र तयार करावं आणि त्याला शासनच होईल अशा पद्धतीने सर्व डॉक्युमेंट्स तयार करून त्याला लवकरात लवकर अटक करावी. या मागणीसाठी आज वंचित बहुजन आघाडीने या ठिकाणी अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. आणि सोबत मी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय आणि पोलीस विभागाला वंचित बहुजन समाज बहु वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून विनंती वजा इशारा देत आहे की जर त्या आरोपीला तात्काळ अटक नाही झाली तर सर्व आंबेडकरी समाजाला, आंबेडकर प्रेमी जनतेला सोबत घेऊन लोकशाहीच्या मार्गाने वंचित बहुजन आघाडीतर्फे मोठं आंदोलन करण्यात येईल आणि होणाऱ्या परिणामाची सर्वस्वी जबाबदारी शासन आणि प्रशासनाची असेल याची नोंद घ्यावी. जय भीम, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. आरोपीला शिक्षा, कमलाकर पवारला अटक. कमलाकर पवारचं करायचं काय? कमलाकर पवारचं करायचं काय? आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा.
साहेबाचा अपमान झालेला आहे. राजकीय विषय कसा काय असू शकतो याच्या मागे?
नाही, काही लोकांचं म्हणणं असं आहे त्याच्या मागे पाठीमागे कोणी आहे, राजकीय विषय पण आहे.
नाही नाही, वंचित बहुजन आघाडी कुणाच्या बापालाच घाबरत नाही. आमचे नेते आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर जे आहेत त्यांनी अनेक बॉम्बस्फोट केले. जे जे बॉम्बस्फोट म्हणजे या अर्थाने की या व्यवस्थेतले, या शासनातले दोष ते दाखवून देत आहे. अनेक गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत आणि त्यांचे आम्ही कार्यकर्ते आहोत. आम्हाला राजकीय कोण चालवणार आहे? आमचं कोणी मालक नाही, आमच्या पक्षाचे मालक आम्ही आहोत. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत. आमचा कोणी मालक नाही, कोणी वरद हस्त नाही आणि कोणी आम्हाला चालवेल या भ्रमात देखील कोणी राहू नये.
कपिल भाऊ, एट्रोसिटी का गुना ऐसा है कि इसमें लोगों की मानसिकता की सेट हो गई है कि निन्यानवे परसेंट जो गुना दाखिल होता है वो खोटे रहते हैं, एक परसेंट मतलब गुना जो है वो सत्य रहता है. इसमें कितना सत्यता है?
पहली बात तो ये है, हम जो झूठे केसेस है हम खुद उनके खिलाफ है. श्रद्धेय नेता हमारे बाला साहब जी आम्बेडकर जो बोलते हैं, जो सच है उसके पीछे चलो. ठीक है, कुछ लोगों ने कुछ वक्त गलत इस्तेमाल किया है उनका, उस कानून का, मगर हम सब सूझबूझ वाले हैं, सब संविधान को मानने वाले लोग हैं. तो हमने पूरी जो प्रकरण है उसकी छानबीन करके उसके बाद ये निर्णय लिया है कि ये गुना ओरिजिनल है और ओरिजिनल गुना है, इसलिए हम सब यहाँ पे खड़े हैं.
इसके पहले भी तालुका पुलिस स्टेशन में एट्रोसिटी का गुना दाखिल हुआ था, हमने उसकी बातमी कवरेज करे थे, तो क्या निर्णय आया उस पर अभी तक?
राजमाने में जो एट्रोसिटी हुई थी उसका पुलिस प्रशासन वो तो तपास उनका चालू है, आगे की कार्रवाई कायदेशीर वो करने वाले हैं और बहुत जल्द से जल्द अगर कार्रवाई पूरी होती है प्रशासन की ओर से तो उन आरोपियों को शिक्षा होनी होनी।